4 दिवस आमचे कसे जातात हे ते पांडुरंगाला माहिती. तेव्हा आम्ही बिंदास राहतो आणि जातो.
आम्ही लोक तर गरीब लोक, आम्ही वर्षभर पैसे गोळा करून वारीसाठी येतोय. मग अशात जर हा कॉरिडॉर झाला तर आमच्या गरीब वारकऱ्यांना पंढरी परवडणार नाही.
सरकार जरी त्यांनी उत्तम राहण्याची सोय केली तरी आम्हाला ते परवडणार नाही.
आम्ही शेतकरी वर्ग जेवढा समजा त्याला कुठला रेट असेल तो आम्ही पेड करू शकत नाही.
नमस्कार, Pandharpur people's सहर्ष स्वागत. माघ शुद्ध एकादशी निमित्त आपण पंढरपूर श्री विठ्ठल मंदिर परिसराच्या आपण आवारात आलेलो आहोत. ज्या ठिकाणी मी उभा आहे हे एका इथल्या स्थानिकांचं घर आहे. त्या स्थानिकाच्या घरामध्ये हे कॉरिडॉरमध्ये जाणार आहे आणि ह्यांची मूलभूत सुविधा, येणाऱ्या वारकऱ्यांची सुविधा हे 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपयामध्ये वारी काळामध्ये लोकाला देण्याचं काम करते. तर हे उद्ध्वस्त नेमकं कशासाठी आणि कोणासाठी?
माझं नाव तुकाराम नारायण गवस. आम्ही दोडामार्ग तालुक्यातून तेरवण म्हणून गाव आहे तिथून आलो आहे.
किती वर्ष झालं तुम्ही वारी करता?
ही वारी जवळजवळ आमच्या आईनी 40 वर्ष केली होती पहिली, आणि तिच्या मागे आता मी 23 वर्ष करतोय वारी. आणि यांच्याकडेच मी राहतो. आईपासून आमच्या इथे नोंदणी करूनच यांनी ठेवले होते घर हे. ह्या घरात आम्ही 2 रुपये भाडं देऊन राहिलो पहिल्यांदा येऊन, आणि सगळी सोय करायचे ह्याच्यापासून ते आजपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागून मी चालवतोय आता त्यांच्या घरात यांच्याकडे राहायचं. तर त्याच्यासाठी हे आपले सरकार जे आपण हे करतात.
तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की कॉरिडॉर व्हावा का नाही व्हावा?
नाही व्हावा.
का नाही व्हावा?
आमची सोय होणार नाही राहायची. परत आम्हाला ही जी सरकारी इमारती बांधल्या आहेत त्याच्यात आम्हाला परवडणार नाही, कारण का आम्ही शेती मजुरी करून आम्ही हे वर्षभर पैसे ठेवून इथे येतो वर्षाचे. आम्ही नोकरीला नाही, नाहीतर काय नाही, नोकरी वाचून असे मोलमजुरी करून आजपर्यंत इथे आलो आहे.
सरकार तर म्हणतंय की येणाऱ्या भाविकाला चांगली सुविधा देऊ, हे कॉरिडॉर झाल्यानंतर ना उद्योग व्यवसाय वाढतील, इथल्या लोकांना पण व्यवसाय मिळेल, येणाऱ्या वारकऱ्यांना चांगली सुविधा होईल आणि उत्तम राहण्याची सुविधा करू, बाकीच्या सर्व गोष्टी करू, असं सरकार म्हणतं. त्यावर तुमचं मत काय?
सरकार जरी त्यांनी उत्तम राहण्याची सोय केली तरी आम्हाला ते परवडणार नाही तिथे राहायला, कारण का ते आम्ही आता आमचे पदरचे तांदूळ, डाळ हे सगळं घराकडून आणून खातोय आणि ते सरकारी आम्हाला त्यांचे जेवण नाही तर आम्हाला परवडणार नाही. कारण मुळातच आम्ही आता फ्री तिकीट नाही तर काय झालं म्हणून आम्ही जास्त माणसं येतोय, नाही तर पहिल्यांदा पैसे नाही म्हणून आजपर्यंत आम्हाला पंढरपूर लोकांना माहिती नाही. आत्ताच हे थोडंसं सुविधा झाली म्हणून येतात, नाहीतर काही काही जण आजपर्यंत पण
नाही, सरकार म्हणते की वारीच्या काळामध्ये चेंगराचेंगरी होती, भाविकांना त्रास होतो, ह्या गोष्टी होतात का इथं?
हो, आजपर्यंत झाल्या चेंगरा चेंगरीत आपण आजपर्यंत भेटलोच नाही.
नाही.
आम्ही तीन वाऱ्या करतो मी, पण कधी चेंगरा चेंगरीत नाही भेटलो.
बर.
आमचं मग आम्ही ज्याप्रमाणे आतापर्यंत राहिलो या ठिकाणी त्या पद्धतीने आम्हाला या तिथं राहायला मिळायला पाहिजे.
बर. हं.
कारण आम्ही येतो लांबून लांबून येतो, परत इथं राहतो, आम्ही या ठिकाणीच राहतो, म्हणजे आम्हाला इथं त्या पद्धतीने राहायला मिळायला पाहिजे.
हं.
हे कोरड्यान करून आम्हाला हे नाही झालं पाहिजे.
हं. पण सरकारचं 3000 कोटीचा प्रोजेक्ट आहे.
3000 कोटी आम्ही काय करायचं मग? ते 3000 कोटी आम्ही काय करू शकत नाही त्याला, कारण आमची सोय या ठिकाणीच होणार.
हां. हां. पण सरकार म्हणतं कॉरिडॉर झाल्यानंतर येणाऱ्या भाविकाला, भक्तांना, वारकरी मंडळाला चांगली सुविधा देऊ.
आम्हाला ते परवडणारच नाही आहे.
का परवडणार नाही?
नाही, आम्ही लांब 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 पल्ल्याहून येणार इथं.
हां.
हे आता यांनी काय दादाने सांगितलं त्या पद्धतीनेच आमचं आहे.
हां.
आम्ही सावंतवाडीहून आलो, महादेव लाडू गावडे.
हां.
तर आम्ही शेतकरी वर्ग आहे.
हं.
आम्ही कुठेतरी शेती करता करता कुठेतरी बचत थोडासा पैसा करून आम्ही पंढरपूर म्हणजे देवदर्शनासाठी येतो.
हं.
तर आमचे हे साहेब आहेत, जसे त्यांनी दादांनी सांगितलं की 80 वर्षापासून आम्ही इथं ह्या घरामध्ये येतो आहे आणि आम्हाला फार उत्तम हे बी जे बी आहे ते इथं आम्हाला उत्तम सोय केली जाते.
हं. हं. हं.
जे पाणी उदक आहे आणि जे आम्ही राशन आणतो घराकडनं आणतो आणि ते शिजून आम्ही इथं खातो.
बर.
आता तुम्ही म्हणता तसं गव्हर्मेंट सुविधा जे करतील, परंतु आम्हाला ते परवडणार नाही.
हं. हां. हं.
कारण काय, त्यांचा जो काही रेट किंवा काही त्यांचे हे असतील फॅसिलिटी, त्या आम्हाला त्या जमणार नाही.
हां.
ते नाही जमू शकत.
का जमणार नाही?
कारण काय, कारण असं आहे, आम्ही शेतकरी वर्ग जेवढा समजा त्याला कुठला रेट असेल तो आम्ही पेड करू शकत नाही त्याच्यात, त्यामुळे त्या नुकसान आहे त्या मालकाचं.
का कारण काय? हां. हां. बर. नाही, पण सरकार तुम्हाला चांगली सुविधा देत असताना तुम्ही कॉरिडॉरला का विरोध करता?
क्वालिटी ह्यासाठीच करतो. आम्हाला सध्या जी सोय आहे आणि व्यवस्था जी आमची केली जाते ती जरी त्यांनी सरकारने केली त्याच्यात उत्तम आम्हाला सोय मिळणार नाही.
हां. हां. बर. इथल्या स्थानिकांचा पण विरोध आहे, तुमचा पण विरोध आहे, मग सरकार तुमचं ऐकल का?
हा, ते सरकारने विचार करावा. कारण काय माहिती आहे, आमचा तर विरोधच राहणार. कारण का आम्हाला इथं सोय, आम्ही आमचं असं आणतो, आम्ही शिजवतो, खातो आणि आम्हाला आनंद, आम्ही देवदर्शन करतो. यांच्या कृपेने आम्हाला ही जागा मिळाली आहे.
हं.
हा, आणि ती उद्या कुठंतरी कमकुवत होईल जागा, आमची जी एवढी संख्या येते ते त्यांना सोय होणार नाही.
बर. बर.
सरकार देणार कोण देणार, परंतु काय माहिती आहे त्या त्या प्रकारे रेट घेणार त्यांच्याकडनं, असं आहे.
हां. बर.
तर नाही जमणार आम्हाला. हे आहे ते उत्तम आहे.
माझं गाव तेरवण, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. माझं नाव बाबराव वाडकर.
बर.
आम्ही इथे गेले 20 वर्ष आमच्या आईवडिलापासून इथे येतो आम्ही.
बर.
आणि कसं आता आमच्यात तुम्ही बघताय, आमच्यात सगळे 60च्या वरचे लोक आहेत, वयानं पण वृद्ध आहेत.
हं. हं.
आणि इथनं आम्हाला चंद्रभागा जवळ पडते.
बर.
जर तुम्ही म्हणता की हा क्वार्टर झाला तर आम्हाला ह्या मंदिरापासून जवळ 3 ते 4 किलोमीटर जावं लागणार.
हं. हं.
तिथनं परत वापस यायला म्हणलं की रिक्षा पाहिजे.
हं.
आम्ही लोक तर गरीब लोक, आम्ही वर्षभर पैसे गोळा करून वारीसाठी येतोय.
हं. हं.
मग अशात जर हा कॉरिडॉर झाला तर आमच्या गरीब वारकऱ्यांना पंढरी परवडणार नाही.
हं. हं. बर.
हा माझा तरी वैयक्तिक मत आहे. आता तुम्ही म्हणता तसं हे जर घर जर 10 फूट 20 फूट जात असेल, तुम्हाला रस्ता किती पाहिजे?
हां.
एक 5 फुटाचा किंवा 6 फुटाचा पाहिजे, तेवढा 6 फुटाचा रस्ता करा ना.
हां. ऑलरेडी आता सध्या सरकारच्या ह्याच्यात जे 1982 साली मास्टर प्लॅन झालेला होता, त्याच्यामध्ये सर्वात जास्त बाधित मंदिर परिसरातले झाले होते आणि सर्वात सोलापूर जिल्ह्यातला मंदिर परिसरातला रस्ता हा सगळ्यात मंदिर परिसरातला मोठा रस्ता आहे. म्हणजे संत नामदेव पायरी असो किंवा पश्चिमद्वार असो, सर्वात मोठा रस्ता आहे.
चोपडापर्यंत.
मग आता हे कॉरिडॉर सरकार नेमकं करणार आहे, हे तुमच्या फायद्याचं आहे का तोट्याचं आहे?
फायदा म्हणजे कसं, आता चंद्रभागा अजूनपर्यंत आपल्या विठोबा राजाने कधी झाली नाही. लाखो भाविक येतात पण कधी हाणामारी म्हणा असा कुठला प्रकार आमच्या ठिकाणी आला नाही. लोक आपल्या परीने येतात, आपल्या स्वतःची व्यवस्था स्वतः करतात, त्यामुळे अजून तसं काय नाही आहे. हां, कॉरिडॉर झाला तर कसं करा की बाबा निदान त्या ह्या आमच्या पण विचार करा की आम्ही गरीब लोक येतो, आम्हाला इथं राहायला मिळतंय, आमच्या पण बजेटमध्ये भागतंय. त्यामुळे आम्हाला हे योग्य वाटतं की बाबा तुम्ही आमचा विचार पहिला विचार करा, कॉरिडॉर करता पण आमचा विचार पहिला करा.
कुठून आलाय?
मी दोडामार्ग तालुका.
गाव नाव काय तुमचं?
नाव माझं आपा पुंडलिक घोष. दोडामार्ग तालुका, आपलं तेरवणगाव.
बरं, सरकार आता सध्या कॉरिडॉर करत आहे. माघवारी निमित्त तुम्ही पंढरपूरला आला आहात, मग कॉरिडॉर व्हावा का नाही व्हावा?
कॉरिडॉर नकोच आहे. कॉरिडॉर करा तुम्ही, पण काय जी आता गैरसोय रस्त्याची आहे तेवढीच करा ना. आता एवढ्या बिल्डिंग पाडून जर लोकांची गैरसोय करत असाल तर पाडायला नको.
तुमचं म्हणणं बिल्डिंग वगैरे काय पडायला नाही पाहिजे?
तुमचं काय रुंदीकरण करा, अवश्य करा. वाढवा लोकांनी भाविकांची गैरसोय, ते कॉर्नर आहे काय ते काढा, वळण काढा आणि ते अवश्य रुंद करा. पण एवढेच आता बिल्डिंग पाडले आम्हाला आमच्या लोकांची सगळी गैरसोय होणार आहे. आमच्या आता हे आमचे ह्याचे चुलत भाऊ, यांचे वडील काका, ते कडी आई वडील त्यांचे येतात, तिथं आमचे काका काय तिथपासून आम्ही हे चालू ठेवतो आणि आम्ही हे पुढे ठेवतो. आता इथून पुढं माणसं वाढणार. आता मी काय आणखी जवळ 7-8 माणसं आता हे आम्ही हल्ली वाढवली परत, ते एकमेकाच्या एकमेका संपर्कात. ती अशी जर त्यांना जर गैरसोय होती तर माणसं मग ती हे काय करणार यायचं. आणि वर्षभर कष्ट करून केलेलं मोल मजुरी तो पैसे कसे बचत करून आपल्याला वारी करायची पुढची, मग जायचं तिथं. पण एकदा माणूस इथं आला की तो राहत नाही, त्याला आणि केव्हा येऊ असं होतंय. हा एक भाविकांचा नियम, नित्य नियम आहे. मी जेव्हा पहिला आलो तसं मला तेच वाटलं, मी कधी वारी येते कधी जावं असं. सरकारला सांगणं, सरकारने एवढं काटेकोरपणे एवढं करूच नाही, करूच नाही की लोकांच्या आज समजा ते त्याने आता ते रूम बांधलेत मोठमोठे, ते कोणा मोठे हायफाय लोकांसाठी केले, आमच्या गरिबांना परवडत नाही ते.
का परवडत नाही?
परवडणार त्यांचं ते आता 5-10, 5-10 हजार, 7-8-10 माणसं असली की एक कुटुंब आलं की त्या 10-20 हजार रुपये खर्च करून जाणार, आम्हाला परवडणार नाही. आमची सुद्धा काय ते म्हातारी कोतारी माणसं आहेत, ते जवळच्या मंदिराच्या जवळ, ते इथले तर त्यांना जायला सगळं चंद्रभागेला सोयीच करतं. एवढ्या लांबून आहे तर प्रत्येक टायमाला त्यांना गाडी करावी लागणार भाड्याची.
चंद्रभागा किती लांब आहे?
इथं आम्हाला 5 मिनिटावर चंद्रभागा आहे, मंदिराला लागूनच आम्ही इथं मंदिराला लागूनच आहे. आपलं घर आणि मंदिराजवळ नाही, घर आणि मंदिर एकच आहे ना. हे एवढी आमची सोय असताना आम्ही आता मग आम्हाला त्रासात घालणार आहे.
माझं जिजाबाई तुकाराम गवस.
कॉरिडॉर सध्या व्हावा का नाही व्हावा?
व्हावा व्हावा अशी आमची इच्छा आहे.
व्हावा
आपले गरीब धंदे आहे, आम्ही शेतकरी, आमचं काय एवढं मोठं हे नाही, तरी पण भगवंताच्या इच्छेसाठी आपण इथं राहण्यासाठी इच्छितो. तो आपला सरकारने आम्हाला इथं राहण्याची सोय करावी. आपलं काय मोठं हे नाही का कुठंतरी हायपाय जाऊन मोठ्या हॉटेलात राहणं आपल्याला होत नाही, तरी पण आपण इथं राहण्याची आम्हाला सोय आहे, त्यांनी आपलं सहकार देऊन आम्हाला इथं राहण्याची आपला सोय करावी, एवढी आम्ही त्यांच्याकडे मागणी मागतो.
माझं नाव नीलम नामदेव गवस.
इथं आम्ही मी सध्या आता येतोय 2-4 वर्षापूर्वी, पण आम्हाला इथं भरपूर चांगलं वाटतं.
कॉरिडॉर व्हावा का नाही व्हावा?
नाही व्हावा, व्हावा पण थोड्या प्रमाणात, जास्त प्रमाणात नाही, कारण काय मग पब्लिकची सोय नाही होत. तेव्हा आम्हाला इथं भरपूर चांगलं वाटतं. जवळपास सगळं असल्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. कधी उठावं, कधी दर्शन घ्यायला जावं. तेव्हा आमचे म्हातारी वगैरे वयस्कर असत त्यांना आम्ही सुरक्षित राहतं इथं.
सुरक्षित राहतं.
तेव्हा आम्हाला काही नाही भाऊ, हे पाणी वगैरे आम्हाला सगळ्याची सोय आम्हाला इथं चांगल्यापैकी आहे. तेव्हा आम्हाला काही वाटत नाही. 4 दिवस आमचे कसे जातात हे ते पांडुरंगाला माहिती. तेव्हा आम्ही बिंदास राहतो आणि जातो.
तुमचं नाव काय आजी?
माझं ममता मारुती गवस. आम्ही आता मी तेरवणवरून, सावंतवाडी.
कुठल्या गावून आलात? कॉरिडॉर व्हावा का नाही व्हावा?
नाही, इथं आम्हाला राहायची सोय आणि इथंच आम्ही राही येणार. आम्हाला इथंच आवडतंय आणि इथं आमच्या सगळ्या सोयी होतात आणि आम्हाला कशातही आम्हाला इथं कमताय नाही. देवाचं पासून जवळ, इथं पाणी आम्हाला सगळं आमच्या इथं सोयी, एवढंच आमचं म्हणणं आहे. इथं आम्हाला आवडतं.
त्या भाविकांच्या प्रतिक्रिया, इथल्या स्थानिकांचा विरोध, येणाऱ्या भक्तांचा विरोध आणि हजारो वारकऱ्यांचा विरोध ह्या कॉरिडॉर प्रोजेक्टला होताना दिसत आहे. ह्या सांगण्याचा उद्देश म्हणजे कॉरिडॉर व्हावा का नाही हे वारकरी पण नको म्हणतायत, इथले स्थानिक पण नको म्हणतायत. ह्याच्यावरनं सरकारला एवढं सांगणं आहे, विध्वस्त करण्यापेक्षा, एकाला उठवण्यापेक्षा कॉरिडॉर हा वारकऱ्यांनी आणि इथल्या स्थानिकांचा विरोध होत असल्यामुळं कॉरिडॉर रद्द व्हावा अशी प्रतिक्रिया इथल्या स्थानिकांनी आणि येणाऱ्या वारकऱ्यांनी दिलेल्या आहेत.